होणार सून मी या घरची या मालिकेतून श्रीची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेला अभिनेता आणि स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकेत मुरांबा या मालिकेत अक्षयची भूमिका साकारत असलेला प्रसिद्ध अभिनेता शशांक केतकर याने पहिल्यांदाच त्याच्या मुलांचा चेहरा सोशल मीडियावर दाखवला आहे. दिवाळीचे औचित्य साधत शशांकने त्याच्या दोन्ही मुलांचा चेहरा प्रेक्षकांसोबत शेअर केला आहे. चला तर मग पाहूया शशांकला किती मुले आहेत आणि त्यांची नावे काय आहेत. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शशांकला एक मुलगा असून त्याचं नाव ऋग्वेद असं आहे. तो 5 वर्षाचा आहे. तर शशांकला एक मुलगी असून तिचं नाव राधा असं आहे. ती 11 महिन्यांची आहे. शशांकच्या मुलांना पहिल्यांदाच पाहून चाहत्यांनी आणि मनोरंजन विश्वातील कलाकारांनी भरभरून लाईक्स आणि कमेंट्स करून त्यांचं कौतुक केलं आहे. तुम्हाला शशांक केतकरची ही गोंडस मुले आवडली का? शशांक हा अभिनेता म्हणून तुम्हाला आवडतो का? त्याची कोणती मालिका तुम्हाला जास्त आवडते? मुरांबा मालिकेतील अक्षयची भूमिका तुम्हाला आवडते का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच छोट्या मोठ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.